indradhanushya indradhanushya indradhanushya.
नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी अनघा योगेश मगदूम आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, न्याय हा सर्वसमावेशक आणि सर्वांसाठी समान असावा ही आपल्या लोकशाही प्रणालीची भूमिका आहे. याचसाठी सामान्य नागरिकांना विनाविलंब आणि विनामूल्य न्याय मिळावा यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार विधी सेवा प्राधिकरणानं लोक अदालतचं आयोजन करण्यास सुरुवात केली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हा आणि तालुका स्तरावर लोक अदालतीचं आयोजन केलं जातं. त्यानिमित्तानं लोक अदालतीबद्दल आज या कार्यक्रमात आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज रत्नागिरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माननीय राजेंद्र पाटील साहेब यांना आपण या कार्यक्रमात आमंत्रित केलंय. सर नमस्कार.
नमस्कार.
या मुलाखतीच्या सुरुवातीला मी माननीय पाटील साहेबांचा थोडक्यात परिचय करून देते. माननीय पाटील साहेबांनी दोन हजार एकमध्ये कायद्याची पदवी पूर्ण केली. त्यांनी सुरुवातीला कराड येथे वकिलीचा सराव केला. सन दोन हजार आठमध्ये एम पी एस सी परीक्षेच्या माध्यमातून ते न्यायमंडळ सेवेत रुजू झाले. अकोला, लातूर आणि बुलढाणा जिल्ह्यात माननीय पाटील साहेबांनी दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर म्हणून काम केलं. त्यानंतर अलिबाग आणि गडचिरोली जिल्ह्यात त्यांनी दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर म्हणून सेवा बजावली. सांगली येथे सहाय्यक धर्मादाय आयुक्त या पदावर ते कार्यरत होते. तर जून दोन हजार पंचवीसपासून ते रत्नागिरी येथे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव म्हणून कार्यरत आहेत. साहेब, आपल्या सेवेचा कालावधीसुद्धा प्रदीर्घ आहे आणि अनुभव आहे आणि तुमच्याकडे अत्यंत महत्त्वाचं जे थेट जनतेशी संपर्कात असलेलं विभाग आज आपल्याकडे आहे.
हो,
तर लोक अदालत ह्याबद्दल सातत्यानं चर्चा होते, माहितीसुद्धा येते, पण तरीही सामान्य नागरिकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आजही आहेत. तर आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून आपण त्या प्रश्नांची जर उकल करून सांगितली तर नागरिकांना त्याबद्दल खूप माहिती मिळेल.
निश्चितच.
रत्नागिरी जिल्ह्यात येत्या लोक अदालतीचं आयोजन जे केलं आहे ते कधी आणि कुठे करण्यात आलं?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चौदा मार्च दोन हजार सव्वीस रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलेलं आहे आणि हे लोक अदालत जिल्हा न्यायालय आणि या जिल्ह्यातील सर्व तालुका न्यायालयांमध्ये होणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून अगदी संध्याकाळी सहा वाजेपर्यंतचा वेळ असतो आणि या लोक अदालतमध्ये ज्या लोकांना आपले वाद सामोपचारानं मिटवायचे आहेत, तडजोड करायची आहे, असे सर्व पक्षकार या लोक अदालतमध्ये त्यांचे वाद ठेवू शकतात आणि ते तडजोडीनं मिटवू शकतात. आता हे वाद जे लोक न्यायालयासमोर ठेवले जातात त्याच्यामध्ये दोन प्रकारचे आहेत. एक कोर्टामध्ये प्रलंबित असणारे वाद आणि दुसरे जे कोर्टामध्ये अजून दाखल व्हायचे आहेत त्याला वाद दाखल पूर्व प्रकरणे असं म्हणतात. जो अजून कोर्टामध्ये दाखल व्हायचा आहे तो सुद्धा वाद आपल्याला लोक न्यायालयामध्ये ठेवून तडजोड करता येते, त्याच्यामध्ये अवॉर्ड पास होतं आणि त्याचा अंमलबजावणी होते. असे दोन प्रकारचे वाद लोक अदालतमध्ये ठेवता येतात.
सर, लोक अदालतीबद्दल आपण जसं सांगताय तर ही संकल्पना विस्तृतपणे सांगता येईल का?
हां, आपल्याकडं कंटेम्पररी म्हणजे वर्षानुवर्षे चालत आलेली एक अशी प्रक्रिया आहे की समजा दोन व्यक्तींमध्ये वाद निर्माण झाला तर वकील शोधायचे, त्यांच्याकडे कागदपत्र द्यायची, दावा दा तयार करायचा, कोर्टामध्ये दाखल करायचा आणि तारखांवर तारखा पडतात, हे लोकांचा अनुभव आहे. मग तालुका कोर्टामध्ये न्याय निकाल झाला की त्याचा जिल्हा कोर्टामध्ये कुठल्या तरी एका पक्षकाराच्या बाजूने निकाल लागतो, जिल्हा कोर्टामध्ये अपील केलं जातं, तो सुद्धा कुणाला तरी अमान्य असतो, मग तो उच्च न्यायालयात मान्य उच्च न्यायालयात जातात किंवा नंतर मग सर्वोच्च न्यायालयात जातात आणि हे वादाचं रहाटगाडगं हे सुरूच राहतं, पिढ्यानपिढ्या हा वाद सुरू राहतो. त्याच्यामध्ये लोकांचा वेळ, पैसा आणि श्रम या सर्वांचंच त्याच्यामध्ये खर्ची पडतं, मानस मनस्ताप होत असतो आणि न्यायालयातली पेंडन्सी पण वाढते. न्यायालयामध्ये जे वाद आहेत त्यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, अगदी तालुका न्यायालयापासून मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत. मग त्यासाठी दिवाणी प्रक्रिया संहितामध्ये अमेंडमेंट करून, बदल करून कलम एकोणनव्वद हे ॲड करण्यात आलं, त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलं आणि त्यामध्ये वैकल्पिक वाद निवारणाचे पर्याय, मोड्स, अल्टरनेटिव्ह डिस्प्यूट रेझोल्युशनचे मोड्स उपलब्ध करून देण्यात आले. त्यामध्ये आर्बिट्रेशन, कन्सुलेशन, लोक अदालत आणि मेडिएशन हे चार मोड्स किंवा हे पर्याय देण्यात आलेले आहेत. त्यापैकी लोक अदालत हा एक आहे. लोक अदालतमध्ये जी प्रकरणं ठेवण्यात येतात ही प्रकरणं जे वाद न्यायालयामध्ये पेंडिंग प्र प्रलंबित आहेत त्यातले पक्षकार स्वतःहून न्यायालयाकडे अर्ज देऊ शकतात किंवा विनंती करू शकतात की आमचं प्रकरण लोक अदालतमध्ये ठेवावं, किंवा ज्या न्यायालयासमोर ते प्रकरण प्रलंबित आहे त्या न्यायालयात जे न्यायाधीश आहेत त्यांना ते प्रकरणाचे पाहिल्यावर, कागदपत्र पाहिल्यावर जर त्यांचं असं मत झालं की ह्या प्रकरणामध्ये तडजोड होऊ शकते, तडजोडीने समझोता होऊ शकतो आणि हे प्रकरण निकाली निघू शकतं, तर मग ते न्यायाधीश त्या पक्षकारांच्या दोन्ही वकिलांचं म्हणणं ऐकून घेतात, दोन्ही पक्षकारांचं म्हणणं ऐकून घेतात आणि आदेश करून ते प्रकरण लोक अदालतमध्ये वर्ग करतात किंवा पाठवतात लोक न्यायालयाकडं. अशी ही एक पद्धत आहे. आणि जे वाद दाखलपूर्व प्रकरण पाठवण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये जो काही वाद असेल दोन पक्षकारांमधले, त्यातला एक पक्षकार जरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण किंवा तालुका विधी सेवा समितीकडे ज्यावेळी ते येतात आणि त्यांचा जो काही वाद असेल त्याबाबत अर्ज देतात आणि लोक अदालतमध्ये ठेवण्याची विनंती करतात, त्यानुसार ते प्रकरण लोक अदालतमध्ये ठेवलं जातं. दुसरा पक्षकार जो असेल, अपोजिट पार्टी किंवा विरुद्ध पक्षकार, त्यांना नोटीस पाठवलं जातं लोक अदालतचं. त्यानुसार त्यांना ती तारीख कळवली जाते लोक अदालत क किती तारखेला आहे. आणि त्या दिवशी दोन्ही पक्षकार आले की जे पॅनेल असतं लोक अदालतचं त्याच्यामध्ये एक न्यायाधीश असतात, एक वकील असतात आणि एक सामाजिक कार्यकर्ते असतात. ते हेड ऑफ the panel म्हणजे कार्यरत असणारे न्यायाधीश असू शकतात किंवा रिटायर्ड न्यायाधीश पण असू शकतात. तर त्यांच्यासमोर हा वाद दाखलपूर्व प्रकरण ज्यावेळी जातं त्यावेळी पॅनेलसमोर चर्चा होती, त्यांचा वादाचं स्वरूप काय आहे, कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये तोडगा निघू शकतो, समझोता कसा होऊ शकतो, आणि ही चर्चा होऊन दोन्ही पक्षकारांचं समाधान होईल असं त्याच्यामध्ये एक समझोता होतो. त्यासाठी ते पॅनेल मदत करतं त्या पक्षकारांना. हा वाद सामोपचारानं मिटवण्यामध्ये त्यांचा काय फायदा आहे, कशा पद्धतीनं त्यांचा वेळ, पैसा, श्रम, मनस्ताप वाचणार आहे याची माहिती देतं. आणि त्यामुळं त्या दोन पक्षकारांमध्ये एक सकारात्मक त्याचा त्यांची मानसिकता तयार होऊन ते त्यांचा वाद सामोपचारानं मिटवतात.
आपण सांगताना सर असं सांगितलं की एकाला जरी वाटलं की हा आपला वाद हा लोकन्यायालयात गेला तरी ते करता येतं असं आपण म्हटलं, तर मग दुसऱ्या पार्टीला ते कंपल्सरी आहे का की त्यांनी त्या न्यायालयात आलं पाहिजे?
हां, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां.
लोक न्यायालयामध्ये कुठल्याही प्रकारचं कंपल्शन किंवा सक्ती नसते. ऐ हा वैकल्पिक किंवा ऐच्छिक एक पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे शासनानं किंवा माननीय सर्वोच्च न्यायालयाने. हा पूर्णपणे ऐच्छिक आहे, परंतु याबाबत लोकांमध्ये गैरसमज असतात किंवा माहिती नसतं लोकांना याच्यामध्ये आपला काय फायदा होणार आहे हे माहिती नसतं, त्यामुळे ते लोक त्या पर्यायाचा अवलंब करत नाहीत किंवा बहुतांशी त्याबाबतचं अज्ञानच आहे. जर याची माहिती आणि त्याचं महत्त्व कळालं तर स्वतःहून लोक मग आमचं प्रकरण लोक अदालत समोर ठेवायचं आहे अशी मागणी करतात. ज्यावेळी त्यांना कोर्टामध्ये वेळोवेळी हेलपाटे मारावे लागतात, आपलं कामधंदा सोडून, उद्योगधंदा सोडून, खर्च करून रिमोट प्लेसवरनं काही लोकांना दुर्गम भागातून यावं लागतं आणि मग असं, आणि शेवटी तो वाद जरी निकाल झाला ए एका न्यायालयाचा तरी पुढं तो चालूच राहत असतो. आणि मग हा वाद सामोपचारानं मिटवल्यावर थोडंसं एक पाऊल एकानं मागं सरायचं, थोडं एकानं पुढं यायचं, असा एक तो सम समझोता असतो आणि तो दोघांनाही मान्य होणार असतो. तो विन विन सिच्युएशन असं म्हटलं जातं त्याला. दोघांचंही समाधान होतं आणि त्यांचं वैर जे असतं, शत्रुत्व असतं दोन पक्षकारांमध्ये, ते समूळ नष्ट होतं आणि वाद संपतो तिथं.
पिढ्यानपिढ्या चालणारं किंवा अनेक वर्ष प्रलंबित असलेला वाद ह्याच्यातनं मिटवण्यामध्ये एक मोठं व्यासपीठ आहे असं ह्याला म्हटलं पाहिजे.
हो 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 अगदी खूपच.
पण तरीही लो लोकन्यायालयात यायचं असेल तर दोन्ही बाजूंनी ते मनात आणलं पाहिजे की मला लोकन्यायालयात जाऊन हा वाद मिटवता आला पाहिजे, हा ना.
हो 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 अगदी अगदी.
हे सांगताना सर मगाशी तुम्ही आम्हाला पॅनल बसतं आणि पॅनलच्या समोर वादी प्रतिवादी बसलेले असतात, तर ते पॅनलमध्ये कोण कोण असं सविस्तरपणे सांगा.
लोक अदालतचं जे पॅनेल असतं ते एक रिटायर्ड किंवा सेवानिवृत्त न्यायाधीश असतात किंवा कार्यरत न्यायालयामध्ये कार्यरत असणारे न्यायाधीशसुद्धा असतात. ते हेड ऑफ the panel म्हणून काम करतात आणि दुसरे त्यांना सहाय्य करणारे एक वकील असतात आणि एक सामाजिक कार्यकर्ते असं असतात. असं तिघांचं ते पॅनेल असतं आणि या तिघांच्या पॅनेलसमोर ते प्रकरण ठेवलं जातं. हे तिघंही समोरचे जे पक्षकार असतात, जे वाद ज्यांच्यामध्ये वाद असतो त्यांना ते पटवून सांगत असतात, महत्त्व सांगतात आणि त्यांना मदत करतात. ज्या टर्म्स अँड कंडिशन्स किंवा अटी व शर्ती ज्या त्यांच्या ठरवायच्या आहेत त्या ठरवण्यासाठी त्यांना मदत करतात, जेणेकरून समझोता करायला त्या पक्षकारांना सोपं जाईल.
याच्यामध्ये वाद म्हटले तर कोणत्या स्वरूपाचे वाद येतात किंवा कोणत्या प्रकारच्या केसेस आपण साध्या भाषेत म्हटलं तरी येत असतात?
हां, यामध्ये दिवाणी स्वरूपाचे वाद सर्व प्रकारचे, बँकांचे जे काही कर्ज, थकीत कर्जाचे वाद असतात, वैवाहिक वाद असतात, आर्थिक वाद असतात, त्याचबरोबर जमिनीचे अतिक्रमणाचे वाद असू शकतात किंवा लँड ॲक्विजिशन, भूमी अधिग्रहण सरकारनं केले असते त्या दे बाबतचे देखील वाद न्यायालयात, लोक न्यायालयामध्ये ठेवता येतात. त्याचबरोबर जे काही सर्व्हिस मॅटर्स असतात, म्हणजे पेन्शनबाबतचे काही वाद असतील तर ते देखील वाद या लोक न्यायालयामध्ये ठेवून तडजोड त्यामध्ये करता येते. त्याचबरोबर फौजदारी प्रकारचे जे वाद आहेत त्याच्यामध्ये कंपाऊंडेबल क्रिमिनल ऑफेन्स, म्हणजे ज्याच्यामध्ये तडजोड करता येईल असेच फौजदारी गुन्हे याच्यामध्ये लोक अदालतमध्ये ठेवता येतात आणि तडजोड करता येते.
तरी पण सर क्रिमिनलमध्ये कोणत्या प्रकारचे असे गुन्हे आपण सांगू शकतो?
हां, फौजदारीमध्ये किरकोळ जर शिवीगाळीचा असेल, धमकावण्याचे असतील, किरकोळ मारामारीचे असेल किंवा चेक बाउन्सची प्रकरणं असतात, धनादेश विशेषतः हे जास्त प्रकरणं असतात, धनादेश अनादर झाल्याची प्रकरणं, आणि त्याच्यामध्ये बहुतांशी तडजोड हे दोन्ही पक्षकारांना फायद्याचे असते आणि त्यांना अपेक्षित पण असतं. तर ही धनादेश अनादर प्रकरणं आपल्याला जास्तीत जास्त लोक अदालतमध्ये ठेवता येतात आणि ती तडजोड होतात पण त्यामध्ये बरीचशी.
या प्रकारची सुद्धा प्रकरणं ठेवता येतात. पण खून अशी प्रकरणं लोक अदालतमध्ये तडजोड होत नाही.
हं. ह्याच्यामध्ये वाहनांशी संबंधित होतात का तडजोड?
हां, मोटर ॲक्सिडेंटची सुद्धा प्रकरणं, म मोटर ॲक्सिडेंट क्लेम जे असतात म्हणजे नुकसान भरपाई त्याची प्रकरणं ठेवली जातात आणि त्याच्यामध्ये पण इन्शुरन्स कंपन्या ज्या असतात त्या तडजोड करून जे संबंधित जखमी असतील किंवा मैताचे वारस असतील त्यांना म्हणजे नुकसान भरपाई देत असतात. त्याच्यामध्ये या पक्षकारांचा वेळ वाचतो आणि लवकर त्यांना त्याचा रिलीफ मिळते, मग जी काही नुकसान भरपाई मिळायची ती लवकर मिळते.
साहेब, आपण जसं सांगितलं की जी न्यायालयात प्रलंबित प्रकरणं आहेत ती येतातच लोक न्यायालयात, पण जी न्यायालयात गेलेलीच नाही आहेत पण ती ती पण थेट लोकन्यायालयात येऊ शकतात का प्रकरण?
हो, निश्चित निश्चित अगदी. समजा दोन भाऊ आहेत आणि त्यांचं त्यांची वाड वडिलार्जित जमिनीचं वाटपाचा वाद आहे आणि आता मग त्यांना न्यायालयात जाऊन वाटपाचा दावा दाखल करायचा आहे. तत्पूर्वी त्यांना जर माहिती मिळाली की जिल्हा मध्यस्थी केंद्रात म्हणजे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमध्ये मध्यस्थी केंद्रात मध्यस्थीनं वाद सोडवले जातात असं त्यांना समजलं आणि ते जिल्हा विधी सेवा प्राधिकरणकडे आले, त्यातला एक जरी भाऊ आला तरी आम त्यांनी आणि आमच्याकडे अर्ज केला, आम्ही दुसऱ्या भावाला नोटीस काढून बोलावून घेतो. त्यांच्यामध्ये मध्यस्थीकरिता आम्ही प्रशिक्षित न्यायाधीश मध्यस्थ किंवा प्रशिक्षित वकील मध्यस्थांची नेमणूक करतो आणि चर्चा होते. चर्चेच्या दोन तीन फेऱ्या होतात, म्हणजे बैठका दोन तीन बैठका होऊ शकतात जर एक एका बैठकीमध्ये त्यांचा वाद मिटत नसेल तर. आणि त्याच्यामध्ये जर त्यांचे कोणी वकील असतील ते सुद्धा त्या चर्चेमध्ये किंवा तडजोडीच्या बैठकीमध्ये सहभागी होऊ शकतात. त्यांचे इतर कोणी नातेवाईक असतील, मुलं असतील, ते सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. वेगवेगळ्या बैठका अशा होतात आणि त्यातून जर दोघांनाही मान्य होईल असं अटी व शर्ती ठरल्या तर तो वाद तिथं संपतो. अटी व शर्ती लिहून त्या तयार केल्या जातात मग आणि तो वाद न्यायालयात जाण्यापूर्वीच त्यांचा तो त्याचं निराकरण होतो, मिटतो आणि ते प्रकरण मग लोक अदालतमध्ये ठेवलं जातं. लोक अदालतमध्ये त्यानुसार अवॉर्ड पास होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे न्यायालयाच्या हुकुमनाम्याला जे महत्त्व आहे किंवा अंमलबजावणीचं एक व्हॅल्यू आहे तीच तेच महत्त्व लोक न्यायालयाच्या अवॉर्डला आहे. आणि हे अवॉर्ड पास झालं की त्याचं अंमलबजावणी करून घेता येते. समजा मध्यस्थीनं जे काही तो वाद मिटलेला आहे, ज्या अटी व शर्ती आहेत त्यानुसार जर एखादा पक्षकार वागत नसेल तर या अवॉर्डमध्ये अवॉर्डची अंमलबजावणी न्यायालयामध्ये जाऊन करून घेता येते त्या पक्षकाराला.
सर, ह्याच्यावर आपण सविस्तर बोलूच, पण तुम्ही आता आम्हाला लोक अदालतीबद्दल सविस्तर सांगितलं की काय आहे लोक अदालत. पण एखाद्या सामान्य माणसाला जर यायचं असेल म्हणजे लोक अदालत भरली जाते, आपल्याकडनं तारखा जाहीर होतात, पण न्यायालय म्हटलं तरीसुद्धा सामान्य माणसाच्या मनात एक थोडं भीतीचं वात हे असतं की मी थेट कसा जाऊ, तिथे कुणाला भेटू, कोणत्या प्रकारे मला अर्ज करायचा आहे. तर ही प्रोसिजर साहेब आपण मला सांगा.
त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. जो प्रलंबित वाद आहे न्यायालयामध्ये, त्या संबंधित न्यायालयामध्ये पक्षकार जाऊन आपला अर्ज देऊ शकतात, वकिलांमार्फत देऊ शकतात, स्वतः देखील देऊ शकतात किंवा न्यायालयाला विनंती, तोंडी देखील विनंती केली तरी न्यायालय तोंडी विनंतीवरून ते प्रकरण लोक अदालतमध्ये ठेवत असतं. आणि जो वाद अजून न्यायालयात दाखलच नाही त्यामध्ये मग जर ते प्रकरण ठेवायचं असेल लोक अदालतमध्ये तर अशा पक्षकारांना जिल्हा विधी सेवा प्राधिकरणशी संपर्क करावा लागेल किंवा प्रत्येक तालुका न्यायालयात तालुका विधी सेवा समिती असते त्यांच्याशी संपर्क करावा लागेल. हा संपर्क ते स्वतः करू शकतात किंवा आमचे विधी स्वयंसेवक असतात त्यांच्यामार्फत किंवा वकिलांमार्फत देखील ते येऊ शकतात. जर त्यांना काही माहिती नसेल तर वकिलांमार्फत येऊ शकतात, विधी स्वयंसेवकांमार्फत येऊ शकतात आणि स्वतःही येऊ शकतात. कुठल्याही प्रकारचं आडकाठी त्यांना नाही आहे.
मग सर त्यांना कुठल्या प्रकारचा अर्ज भरावा लागतो का?
हो, अर्ज लिहून द्यायला देखील आमच्याकडं फ्रंट ऑफिस म्हणजे एक दर्शनी कक्ष असतो, तिथं आम्ही एका वकिलांची नेमणूक केलेली असते आणि आमचे एक विधी स्वयंसेवक असतात, ते त्यांना तो अर्ज मोफत लिहून देतात.
अरे वा.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही लोक अदालतची जी प्रक्रिया आहे ते पूर्णपणे मोफत आहे. कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही, कुठल्याही प्रकारचं म्हणजे आकारणी केली जात नाही, पैशाची आकारणी, रकमेची आकारणी केली जात नाही. उलट जर को न्यायालयामध्ये एखादा दावा किंवा वाद प्रलंबित असेल, त्या दाव्यामध्ये जी काही कोर्ट फी स्टॅम्प, मुद्रांक शुल्क दिलेलं असतं, ते मुद्रांक शुल्क जर न्याय लोक अदालतमध्ये जर तो वाद तडजोडीनं मिटला तर हे मुद्रांक शुल्क परत दिलं जातं, पूर्ण टोटली परत दिलं जातं.
हां, मी ह्याच्यावरच येणार होते, कारण अनेकदा शिक्षणाचा अभाव असेल तर पक्षकाराने काय करावं आणि गरिबातल्या गरिबाला पण न्याय मिळेल का, हा माझा हाच प्रश्न होता. कारण कोर्टात जायचं म्हटलं की खर्चाची भीती असते किंवा त्यांना येणं जाणं ह्या सगळ्याच गोष्टी असतात. तर आपण सांगितलं त्यामुळे मला वाटतं साहेब सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा इथे जलद वेळेमध्ये न्याय मिळू शकतो.
अगदी अगदी निश्चित. म्हणजे इथं लोक न्यायालयामध्ये सहभागी होण्यासाठी किंवा आपला वाद समझोत्यानं मिटवण्यासाठी कुठल्याही प्रकारचं अडथळा किंवा बॅरियर्स नाही आहेत. याच्यामध्ये कोणीही सर्वसामान्य माणूस, अगदी अशिक्षित माणूस आहे, तो देखील लोकन्यायालयामध्ये किंवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणापर्यंत येऊन आपला वाद लोकन्यायालयामार्फत मिटवू शकतो समझोत्यानं.
श्रोते हो, रत्नागिरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं येत्या चौदा मार्च रोजी रत्नागिरी जिल्ह्यात आयोजित करण्यात आलेल्या लोक अदालत म्हणजेच लोकन्यायालयाबद्दल आपण जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माननीय राजेंद्र पाटील साहेब यांच्याकडून जाणून घेत आहोत. मात्र लोक अदालत ही संकल्पनाच व्यापक आहे, तेव्हा आपण पुढच्या भागात याविषयी अधिक जाणून घेऊया. पाटील साहेबांच्या सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विवेक वानखडे.
indradhanushya, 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 indradhanushya.